तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आजची जी नोकरी भरती जाहिरात आहे ती आहे हुतात्मा कारखाना वाळवा भरती. आता हे शॉर्ट फॉर्म मध्ये नाव आहे. या कारखान्यामध्ये विविध जी पदं आहेत त्या पदांसाठी सत्तर जागांसाठी जी जाहिरात आहे ती जाहिरात आपल्याला पाहायला मिळते. तर पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, नागनाथ अण्णानगर, वाळवे या ठिकाणची जाहिरात आहे. आणि अर्ज करण्यासाठी जी शेवटची तारीख आहे ती असणार आहे तीन मे. आणि जी पदं आहेत त्या पदांमध्ये अशा प्रकारची जी भरपूर अशी पदं आहेत की ज्याच्यामध्ये विविध जे तुमचं क्वालिफिकेशन असेल, तुमची जी शैक्षणिक पात्रता असेल त्याच्यामधून तुम्हाला या पदांना अर्ज करता येऊ शकतो. तुम्हाला हा अर्ज करायचा आहे ईमेलच्या स्वरूपामध्ये. तुम्हाला ईमेल तयार करायचा आहे आणि ईमेलच्या स्वरूपामध्ये सर्व जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे त्याचप्रमाणे तुमची जी डॉक्युमेंट्स आहेत ती देखील तुम्ही पाठवू शकता. एकूण जी पदं आहेत ती सत्तर आहेत. नोकरीच ठिकाण जे आहे सांगली जिल्ह्यामधील आहे, वाळवा या ठिकाणी. आणि दहा दिवसांच्या आत तुम्हाला हा ईमेल करायचा आहे. आता शैक्षणिक पात्रतामध्ये जे विविध जे पदं आहेत त्या पदांनुसार जे शैक्षणिक पात्रता आहे ती वेगवेगळी आहे. आता या ठिकाणी कामगार आणि कल्याण अधिकारी यासाठी पदवीधर M S M S W आणि संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. अशा प्रकारे सर्व जी पदं आहेत ती पदं तुम्ही पाहून घ्या. त्याचप्रमाणे या डिटेल किंवा या नोकरीची जी माहिती आहे त्या माहितीची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जी निवड प्रक्रिया आहे ती असणार आहे मुलाखतीद्वारे. ऑनलाईन अर्ज तेवीस एप्रिल रोजी चालू होतील आणि दहा दिवसांच्या आत या ठिकाणी अर्ज करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला दोन मे पर्यंत तुम्हाला ही मुदत असणार आहे. तसेच तुम्ही दहा दिवसांच्या आत हा अर्ज पूर्ण करायचा. तर संपूर्ण जी जाहिरात आहे ती जाहिरात देखील आपण पाहून घेऊयात की या ठिकाणी जी जाहिरात अधिकृत जाहिरात तुम्हाला पाहायला मिळेल. पदांची नाव असेल, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, सर्व जे प्रशासन विभाग आहे, अकाउंट विभाग आहे, इंजिनिअरिंग विभाग आहे, अशा प्रकारे सर्व जी जाहिरात आहे ती जाहिरात तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे के एम ॲग्रो भरती खटाव मान तालुका ॲग्रो प्रोसेसिंग लिमिटेड सातारा या ठिकाणी देखील ज्या विविध रिक्त पदांच्या जाहिराती आहेत ती देखील तुम्ही पाहू शकता या टायटलवरती क्लिक करून. तर मित्रांनो नक्कीच या संधीचा फायदा घ्या आणि तुम्हाला कृषीमधील जे साखर कारखाने आहेत त्यांच्यामध्ये जर काम करण्याची जर इच्छा असेल तर नक्की हा अर्ज करा की जेणेकरून तुम्हाला या क्षेत्रातला देखील अनुभव येईल.